नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांच्या घरात अगदी साध्या सोप्या पद्धतीने होणारी आणि सगळ्यांच्या आवडीची ही बटाटा वांग्याची भाजी. चला तर मग आपण सुरू करूया. कोणतेही वाटण नाही करायचं आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि सगळ्यांना खूप आवडते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे वांगे घेतलेले आहेत अशा प्रकारे कापून आणि एकच आलू घेतलेला आहे, असा मोठा मोठाच कापायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर एक कांदा पण मी अशा प्रकारे मोठा मोठा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खोबर आलं टाकलेलं आहे अर्धा इंचचा तुकडा, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही इथे लसूण पण टाकू शकता आणि मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्याच्यानंतर गॅसवर एक ठेवायचे आपल्याला कढई आणि त्याच्यामध्ये टाकायचे दोन मोठे चमचे तेल. तर तेल छान गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला एक चमचा छोटा एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरीला छान तडतडू द्या. त्याच्यानंतरच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं पण छान फुललं आहे, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. तिकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम गरम टाकल्यानंतर तर्री खूप छान येते वांग्याच्या भाजीला, म्हणून पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता तेलामध्ये टाकलेला आहे एक कांदा आपण अशा प्रकारे कापून जे ठेवला होता, तर कांद्याला छान आपल्याला कडवून घ्यायचं आहे, त्याचा लालसर कलर येईपर्यंत. पाहू शकता मी अशा प्रकारे छान कडवून घेते आणि एकदम मोकळा होऊन जातो तेलामध्ये टाकल्यावर. पाहू शकताय कांद्याचा कलर चेंज झालाय. जास्त करपवायचं नाही, अगदी थोडं आपल्याला परतून घ्यायचं आहे मऊ पडेपर्यंत. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे खोबर आणि जे आपण कोथिंबीर वगैरे मिक्सरला फिरवून घेतलं होतं त्याचं कूट टाकायचं आहे. आपल्याला दुसरा मसाला काहीच बनवायचा नाही आहे, फक्त एवढ्यामध्येच आपला छान अशी तर्रीदार भाजी तयार होते. आता मी छान मिक्स करून घेते. पाहू शकता खोबर छान मिक्स झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे खोबरला. त्याच्यानंतर आता इथे आपण टाकून घेऊयात सुके मसाले. तर सुके मसाल्यांमध्ये मी काळा मसाला घेतलेला आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, मसाला एक चमचा आणि काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा आणि लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा. सगळे मसाले मी आता इथे टाकणार आहे. अगोदर टाकलेला आहे जे आलू आहे ते तेलामध्ये थोडासा मिक्स व्हावं म्हणून मी इथे आलू टाकलेला आहे. आलू आता मिक्स करून घेऊयात आणि हे मसाले आता टाकून घेऊयात. सगळे मसाले मी एकत्रच केलेले आहेत, पाहू शकताय सगळे मसाले हे अशाच प्रकारे आपल्याला टाकायचं आहे. आता मी मसाले टाकलेले आहेत, मसाले तेलामध्ये छान परतून घेऊयात.
रेड चिली जे पावडर आहे आपण टाकले त्याच्याने छान भाजीला कलर येतो. तुम्ही नाही टाकलं लाल तिखट, जर तुमच्या लाल तिखटनेच कुणाकुणाच इतकं छान असतं की छान असा कलर येतो, तुम्ही ते टाकलं तरीही चालेल. पाहू शकताय मसाले छान तेलामध्ये परतलेत. आता आपण टाकायचं आहेत वांगे. तर वांगे स्वच्छ मी अगोदर धुवून घेतले, त्याच्यानंतर कापलेले आहेत आणि बघितले आहे स्वच्छ आहेत का, त्याच्यानंतरच आपल्याला भाजीमध्ये टाकायचे आहेत. आणि भा कांदे आपण कट केल्या केल्या थोडे थोडे काळे पडतात, म्हणून काय करायचं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत भाजी होईल आपली तोपर्यंत छान आपले हे वांगे राहतील. आता वांगे छान मी मसाल्यांमध्ये मिक्स केलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही कलर किती छान आलेला आहे भाजीला आपल्या. आता छान वांगे मिक्स झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम गरम पाणी. गरम गरम पाणी टाकल्याने तर्री खूप छान येते आणि कलरही खूप छान येतो भाजीला. तर इथे मी खूप जास्त पाणी टाकते कारण आपले वांगे आणि आलू दोन्ही कच्चेच आहेत, शिजायला त्याला जास्त पाणी लागतं म्हणून आपल्याला, आणि थोडं पाणी राहावं, जास्त सुकी भाजी नाही बनवते मी, थोडं थोडं पाणी राहावं म्हणून मी इथे जास्त पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता. आणि तरी किती मस्त आलेली आहे. आता ह्या आपल्या वांग्याची भाजी शिजायला दहा मिनिट तरी सहज लागेल. आपल्याला हाय स्पीड नाही करायची, लो फ्लेमवर आपल्याला ही छान वांग्याची भाजी शिजवून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल आलू आलू म्हणते, आलूच्या ऐवजी बटाटा का नाही म्हणत, पण आम्ही लहानपणापासून आलूच म्हणत आलोय म्हणून तोंडात आलूच येतं माझ्या, बटाटा येतच नाही. बटाटा कधीच बोलले नाही मी, मराठीत बटाटा म्हणतात ठीक आहे, पण आलू आपण लहानपणापासून म्हणत आलोय. ते एकदा तोंडात शब्द पडलेला ते सतत तोच शब्द येत राहतं. जर तुम्हाला वाटत असेल आलूऐवजी मी बटाटा म्हणावं तर नक्की म्हणेल, माझ्या तोंडातच येत नाही ते म्हणतात. तर ठीक आहे, खूप जणांच्या कमेंट आल्या आलूऐवजी बटाटा म्हणा, बटाटा म्हणा, मराठीत बटाटा म्हणतात, तर ठीक आहे बटाटा म्हणेन यापुढे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कढईला अशा प्रकारे झाकण ठेवायचं आहे. जास्त झाकू नका पूर्ण, नाहीतर ते आपली तर्री जी आहे पूर्ण मग तेल उडून जाईल आणि एकदम पांढरट भाजी होईल, म्हणून आपल्याला फक्त अर्धा अशा प्रकारे ठेवायचं आहे झाकण. त्याच्यानंतर पाहू शकताय किती मस्त अशी शिजलेली आहे आणि बिलकुल पाणी जास्त राहिलेलं नाही आहे, मला जशी पाहिजे होती तशी अशी शिजलेली आहे. पाहू शकताय आलू पण छान शिजलेत आणि वांगेही शिजलेले आहेत. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. कलर किती मस्त आलेला आहे. तुम्ही बाहेर जेवायला जाता तेव्हा, पंक्तीत जेवायला जाता तेव्हा अशीच आलूची भाजी असते, त्यात टोमॅटो वगैरे काहीच टाकत नाही आहेत तरी इतकी चविष्ट होते, आपल्याला खूप आवडते, पण बनवता येत नाही. तर अशा प्रकारे नक्की बनवा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा.